त्याच्यासाठीची ती भाग सहा. मागील भागात आपण पाहिले की महेश आणि नीतू घरातून निघून गेल्यानंतर राज बाहेरच्या रूममध्ये आला होता. शांतांनी त्याला त्याच्या शायरीची शपथ घालून गप्प केलं होतं. राज लगेचच दामोदर आणि आशा या दोघांना आणायला पळाला होता. तिकडे गाडी बंद पडल्यामुळे महेश नीतूजवळ गेला होता. त्याला समजून गेलं होतं की नीतूनेच गाडीला काहीतरी केलेलं होतं ते. आता पुढे. स्पिकअप, महेश जोरात ओरडला. त्याच्या ओरडण्यामागची काळजी नीतूला स्पष्ट दिसली होती. नीतू सध्या तरी त्याची जबाबदारी होती. तो एकटा असता तर त्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता. आता एक मुलगी सोबत होती त्याच्या, ते पण भर रस्त्यात. त्याला आता तिची काळजी लागली होती. वरून आजोबांची अट आठवायची ते वेगळंच. नीतूने सगळं सांगितलं. महेशने डोक्यालाच हात लावला. आता बघते काय, तू केलं आहेस ना? आता काकांना फोन कर आणि दुसरी गाडी मागवून घे. महेश, आणि घरी जाऊन काय शुभमंगल करायचं आहे? नीतू वैतागून बोलली. काय वेड्यासारखी बोलते? महेश, आजोबांनी बाबांना कालच फोन करून सगळं सांगितलं आहे. रात्रीच फोन आला होता बाबांचा. नीतू तोंड वाकडं करत बोलली. मग आता? महेश पण मोबाईलवर फोन लावून काही मदत मिळते का बघायला लागला. थांब, माझ्या फ्रेंड्सला बोलावते पेट्रोल घेऊन. एकदम छोटी कट आहे, त्यामुळे आपण घरी जाऊन गाडी गॅरेजवर पण पोहोचेल. नीतूने बोलता बोलता फोन लावला होता. फोनवर बोलून झाल्यावर महेशने नीतूकडे पाहिलं. ती फोनवरून कोण्या मुलासोबत बोलत होती हे त्याला कळलं होतं. फ्रेंड की बॉयफ्रेंड? महेशने तिला हा प्रश्न का विचारला हेच त्याला कळलं नव्हतं. फ्रेंड. कोणी भेटलाच नाही माझ्या नजरेत भरेल असा, नीतू दूरवर बघत बोलली. तिचं उत्तर ऐकून महेशला झालेल्या समाधानाचं कारण तो शोधत होता. थोड्याच वेळात नीतूचे फ्रेंड्स पेट्रोल घेऊन आलेले होते. तेव्हा कुठे ते दोघे नीतूच्या घरी पोहोचले होते. महेशने नीतूला तिच्या घरी सोडलं आणि त्याच्या शोरूमच्या जागेवर जायला निघाला. दुपारच्या जेवणाचं काय? नीतूने महेशला विचारलं. महेशने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. तेवढे मॅनर्स आहेत माझ्यात? महेशला तिच्याकडे असं बघताना बघून नीतू बोलली. तसं नाही, पाच वर्षापूर्वीची तू आठवली मला आणि आजची तू जरा वेगळीच वाटली. महेश दीर्घ श्वास घेत बोलला. तिकडेच जेवेन मी, आणि विचारल्याबद्दल thanks. Mahesh तिथून निघून गेला. नीतू महेशला गेल्या त्या दिशेला बघत राहिली. आजही तू काहीच विसरला नाहीस महेश. नीतूने अलगद तिचे डोळे पुसले आणि घरात निघून गेली. महेशही निघताना गाडीमधल्या मिररमधून नीतूला बघत होता. प्रत्येक वेळेस मीच तुला समजून घेतलं होतं, पण आता नाही. आता तुलाच मला समजून घ्यावे लागेल. इकडे देशपांडे निवासमध्ये सगळ्यांचा चहा नाश्ता चालू होता. शिवराम काही बोलणार तोच दामोदरांचा फोन वाजला.
काका, नीतू फोन करते. तिला सांगितले नाहीये ना मी इकडे आलोय ते? दामोदरांनी शिवरामांकडे पाहिलं. नीतूला घरात फक्त नोकरच दिसत होते. आई वडिलांबाबत त्यांना विचारल्यावर ते बाहेर गेले आहेत एवढंच तिला कळलं होतं. मग घाबरतोय काय, सांग ना नाशिकला आलोय म्हणून, शिवराम म्हणाले. दामोदरांनी फोन उचलला. उचलला नसता तर नीतूने डायरेक्ट त्यांच्या मेल I डीने लॉग इन मारून दोघांचं लोकेशन ट्रेस केलं असतं. हां पिल्लू बोल, दामोदर हसत म्हणाले. कुठे गेलात मला न सांगता? नीतू. ते जरा नाशिकला आलोय, काम होतं ना, दामोदर अडखळत बोलले. का, माझ्यासाठी मुलगा बघायला तर नाही ना? नीतू अंदाज लावत होती. आता तुला विचारून आम्ही जायचं का? आशा चिडून बोलल्या. तू सांगितल्याशिवाय बघणार नाही सांगितलं आहे ना तुझ्या बाबांनी? तुमची काळजी वाटते म्हणून विचारते, उगीच कशाला चिडतेस? नीतू पण वैतागून बोलली. ठेवते, बाय. आता शिवरामांनी विषयाला सुरुवात केली. महेश आणि नीतू दोघेही लग्नाच्या वयाचे झाले आहेत. आता दोघांच्या लग्नाचं बघावं लागेल ना शिवराम? एवढाच विषय आहे? राजला आश्चर्य वाटलं. मग दोघांसाठी स्थळ बघा. तुम्ही कोणाला बघून ठेवलं असेल तर सांगा, आपण जाऊन बोलून घेऊ. सगळे राजकडे रोखून बघायला लागले. काय झाले? राजने सर्वांना त्याच्याकडे रोखून बघताना पाहिलं आणि विचारलं, तुला खरंच काही माहिती नाही आहे का की आमची फिरकी घेतोय? नारायणराव म्हणाले. म्हणजे? माकड्या, महेश आणि नीतू दोघांचं एकमेकांशी लग्न लावायचं आहे, शिवराम म्हणाले. काय? राजला शॉक बसला. हो, ते कसं करायचं यासाठीच आज जमलोय रोहिणी, आणि त्यांना सांगण्याची हिंमत कोणामध्ये आहे? राजने टेन्शनवाली स्माईल दिली. आता सगळे परत राजकडे रोखून बघायला लागले. राजला वाटलं त्याच्या प्रश्नाला सगळे बघतायत, पण बोलत कोणीच नव्हतं. आता शिवरामांच्या चेहऱ्यावर राजकडे बघून डेव्हिलवाली स्माईल आली. मग राजला क्लिक झालं. नाही हं, अजिबात नाही. त्या ज्वालामुखींसमोर मला बळीचा बकरा नाही बनवायचं. राज काकुळतीला आला. एकतर तुम्ही मध्ये पडल्याशिवाय ते कोणाचं ऐकत नाही. पाच वर्षापूर्वीची नीतूची नखे अजूनही आठवतात मला. सगळेच त्याला हसले. तुला तुझ्या शायरीसोबत लग्न करायचं असेल तर हे काम तूच करायचं, शिवराम आरामात चहा पीत बोलले. राजला चहाचा ठसका लागला. तो घाबरून सगळ्यांकडे बघत राहिला. नंतर त्याने त्याच्या शायरीकडे पाहिलं. तिने तिचे फक्त खांदे उडविले. तुला काय वाटलं आम्हाला काही माहीत नाही? शिवराम हसायला लागले. तसे सगळेच हसत सुटले.
दोन वर्षापूर्वी राज ह्या तिघांसोबतच हसत खेळत मोठा झाला होता. असंच हसत हसता खेळता राजने त्याच्या शायरीच्या सवयीने तिला तो आणि त्याला ती आवडायला लागली होती. पण त्याला व्यक्त होताच येत नव्हतं. शेवटी मनाच्या हिळा करून त्याने दोन वर्षापूर्वी तिला प्रपोज केलं होतं. काही दिवसांनी राजचा वाढदिवस होता. तिघांनीही राजला गिफ्ट विचारले होते. नेहमीप्रमाणेच तुम्हीच माझे गिफ्ट म्हणून राजने तिघांनाही सांगितलं होतं. नंतर त्याने तिला प्रायव्हेट मेसेज केला होता. तशी तिलाही जाणीव झालीच होती राजच्या प्रेमाची. खोया खोया सा था बचपन जब सहारा आपका मिला, अकेलेपन की गहराई नापता था मन तब साथ आपका मिला. शुक्रगुजार हूँ उन दूरियों को के ख्यालों का, इस दिल को आपके प्यार का इकरार मिला. एकाला दुसऱ्याची साथ होशील या शायरची शायरी होशील? राजने मेसेज तर केला, पण तो तितकाच घाबरलेलाही होता. नंतरचे दोन तीन दिवस दोघांचं बोलणं झालंच नाही. दरवर्षीप्रमाणेच मधुकरांनीही राजच्या वाढदिवसाची मोठी पार्टी दिली होती. राजचा तर काहीच मूड नव्हता पार्टीचा. फक्त बाकीच्यांच्या आनंदासाठी तो तयार झालेला होता. पार्टीसाठी फक्त नीतूला यायला जमलं नव्हतं. तिला नाशिकच्या एका कंपनीने त्यांच्या ऑफिसच्या इंटिरियर डिझाईनसाठी बोलावले होते. नीतू गेली म्हटल्यावर अक्षयही तिच्यासोबतच गेला होता. नीतूला कळतच नव्हतं की ती बाहेर जायची म्हटल्यावर अक्षय का तिच्या मागे येतो, तेही मुंबईवरून पुणे आणि नंतर पुढे जिथे जायचं असेल तिथे. तेवढीच त्याची सोबत म्हणून तिने त्याचा जास्त विचार केला नव्हता. संध्याकाळपर्यंत सगळेच राजच्या घरी जमा झाले होते. मधुकरांनी वाढदिवसाची तयारी खूप छान केली होती, पण राजचा मूड ऑफ होता. आता तर त्याची सगळीच आशा मावळत चालली होती. सगळे जमल्यावर केक कटिंग करण्यात आले. अरे वाढदिवस आहे ना, मग मैतावर आल्यासारखा का तोंड केलंय? शिवरामांनी राजचा पडलेला चेहरा बघून विचारलं. काही नाही आजोबा, तेच तेच लाईफ बघून बोर झालंय. राज हसला. त्याने त्याच्या चेहऱ्यावरचं दुःख लपवलं तसे तेही हसले. राजने मधुकरांना केक भरवला. मग कुसुम आजीला, शिवरामांना, नंतर शांता, रोहिणी, नारायणराव, पांडुरंगराव आणि शेवटी सगळ्या पिलावळीला भरवला. बाकी पाहुण्यांना केक वाटला गेला होता. आज तर कोमलचं गाणं झालंच पाहिजे ना, अंजली म्हणाली. कोमलचा आवाज गोड होता. अशा कार्यक्रमावेळी ती हमखास गायची. मग काय, सगळ्यांनीच तिला चिअरअप केलं. कोमलने दोन गाणी गाऊन तिच्या गोड आवाजाने सगळ्यांनाच मंत्रमुग्ध केलेलं होतं. पण राजचा आता देवदास व्हायला लागला होता.
त्याच्या प्रपोजचे उत्तर अजूनही त्याला मिळालं नव्हतं. तो तिथून बाहेर पडण्यासाठी फिरला आणि जाऊ लागला. तेवढ्यातच राजच्या फेवरेट गाण्याचं म्युझिक वाजू लागलं. राजची पावले थांबली. गाण्याच्या सुरुवातीच्या ओळीतलं संगीत जरा बदललेलं होतं. अर्थातच ते अक्षयने करून दिलेलं होतं. एकदम ठहराव टाकलेला होता त्या संगीतात. राज गरकन मागे फिरला. कोमल त्याच्याकडेच बघत होती. कोमलने डोळे मिटून तिची मान हलकीच खालीवर केली आणि गाणं गायला सुरुवात केलं. राज आता पूर्णपणे कोमलमध्ये हरवला होता. तिचा तो गुलाबी रंगाचा अनारकली ड्रेस, कानात गुलाबी रंगाचे सोनेरी वर्क असलेले मोठे झुमके, एका हातात माईक, गाण्यासोबतचं लयबद्ध फिरणारा तिचा दुसरा हात, त्या हातावर गुंफलेली गुलाबी रंगाची नेटची ओढणी, फुलावर बागडणाऱ्या फुलपाखराप्रमाणे ती त्याला भासत होती. कोमलने मान वर करत राजच्या नजरेला नजर भिडवली. कोमलचे डोळे पाणावले. गाण्यातूनच ती नजरेनेच राजला तिचे मन सांगत होती. आता राजचे डोळे पण भरून आले होते. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशीच त्याच्या प्रेमाचा कबुली जबाब त्याला मिळाला होता, तेही सगळ्यांसमोर. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते. त्यांना बाजूच्या जगाचा विसरच पडला होता. मग अंजलीने राजच्या पायावर पाय मारला तेव्हा तो भानावर आला होता. मुंह तो बंद करो अंकल, अंजली हसायला लागली. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.